मी एस पीलाही सांगितलेलं आहे सीसीटीव्ही कॅमेरे बसवायला. मला बारामतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे. माझी बारामतीकरांना विनंती आहे, हे परवा दिवशी तो खांब पडला, एक बहीण थोडक्यात वाचली. उद्याच्याला लोकांना वाटणार की बघा कसं बोगस काम चाललंय. अरे त्या हरामखोरांनी नटबोल्टच काढून नेले ना. आता मी त्यांना सांगितलं वेल्डिंग करा. हे असले सापडले ना त्यांना मकोका लावा, त्या साल्यांना सोडू नका. असं तोंडात एखादा शब्द येतो पुन्हा तेवढंच दाखवत बसतील, दादा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने असं बोलला. बाकी केलेलं आहे त्याच्यावर काय यांना घेणं देणं नाही. त्याच्यामुळं आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत, परंतु चुका केल्यानंतर मी कुणाची चूक सहन करणार नाही. आता कुठेही नाही. माग मंगलाभाभी इथं बसल्यात, माग त्या असताना नगराध्यक्ष एकदा चर्चा झाली होती स्तंभाच्या बद्दलची. काय होतं ट्रॅफिकच्या दृष्टीनं आपल्याला दहा ठिकाणी काहीतरी सिग्नल बसवायचे, त्याबद्दलच पण मी सूचना दिलेल्या आहेत. तुम्हाला सिग्नल पाळावे लागतील, नियम पाळावे लागतील. पूर्वीच्या काळामध्ये कसंही चालत होतं. सुरुवातीला बारामतीची संख्या होती सतरा हजार मतदारांची आम्ही हायस्कूलमध्ये असताना. आता बारामतीची संख्या गेली लाखाच्या पुढं मतदारांची शहरातली. शहरात वाहनांची संख्या वाढली दहा पट ते पंधरा पट. रस्ते मी मोठे करतोय, चार पदरी करतोय, आठ पदरी करतोय, पण तुम्ही शिस्त पाळली पाहिजे. मध्ये या केलेल्या इथला जो ब्रिज आहे तो ब्रिज पूर्वी खाली घेतलेला होता. भाटघर, वीर, गुंजवणी, नीरा देवघरचं पाणी येत असताना पाणी मोठं बसलं पाहिजे. पाणी खाली माझ्या इंदापूरला देखील आठशे ते हजार क्युसेक गेलं पाहिजे. मला अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा पूल पाडावा लागेल. पाडला बी पूल. काहींनी चर्चा केली, बघा बांधतायत आणि पुन्हा पाडतायत. अरे बांधताना त्यांनी त्यावेळेस त्याचा विचार केला नाही. तुम्ही पुण्याला जावा, त्या पुणे विद्यापीठाच्या समोर पूल झालेला होता, चुकीचा झाला, अडीचशे कोटीचं नुकसान झालं. मी रात्रीत पूल पाडून टाकला आणि आता नवीन तिथं व्यवस्था केली. जर चुकीच्या गोष्टी मागच्या लोकांनी केल्या तर नवीन लोकांनी दुरुस्त करायचं नाही. मी उद्याचा पन्नास शंभर वर्षाचा विचार करतोय. आज तुमचा आपला नाईकवाडा जाऊन बघा काय झालेलं आहे. सगळं पूर्ण झाल्यानंतर म्हणाला अरे बारामती आहे का कुठलं आहे? तिथला दशक्रिया विधी, कसब्यातला जाणारा पूल, तुमची आपली नदी, खूप काही आपण करतोय, तुम्ही साथ देताय म्हणून मी करतोय. पण काही काही जण आता काल म्हणे कोण उपोषणाला बसलं, अरे अजून स्तंभाचा काही मी विचार केला नाही. बाराला देखील असंच चर्चा करायला या ना माझ्याशी, चर्चा करा ना. जर उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी चांगल्या दृष्टिकोनात कळत असताना भावनेचा मुद्दा कशाला निर्माण करता? श्रद्धेला आम्हाला श्रद्धा नाहीये का? आम्हाला भावना नाहीये का? आम्हाला वाटत नाही का? आम्हाला वाटतं का आमची लोक वाऱ्यावर सोडून द्यावीत म्हणून? आज हे सगळे काही चाललेली कामं अजून काही वेळ लागणार आहे. कामं किचकट आहे. स्ट्रॉंग वॉटरचं पाणी काढावं लागतं, पाऊस पडल्यानंतर ते पाणी बाहेर काढावं लागतं. जरा कुठं चोकअप झालं की लगेच काही तर बहादर असे आहेत, एक अर्धा तास पाणी थांबलं, बरा बघा पाणी बारामती पाण्यात गेली. अरे किती तासाकरता गेली, जरा कळ काढणार. त्याच्या आधी काय अवस्था होती, त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं घर पण साफ ठेवताना किती त्रास होतो. आपण बारामती स्वच्छमय त्या इंदूर सारखं करायचा माझा प्रयत्न चाललेला आहे. कुठेही जनावर सुटायची, कुठेही फिरायची, त्यांच्याकरता आता आपण कोंडवडा तिथं केलेला आहे, तिथं व्यवस्था करतोय. कुणी म्हणाली तिथं गाढवं काय सोडतायत, जनावर काय सोडतायत, काय आओ जाओ घर तुम्हाला आहे, आपापल्या दारात बांधता येत नाही. तिथं तर मी काल संभाजीनगरला होतो, माझे कार्यक्रम होते. भुसे, ऍडिशनल एस पी, डीवायएसपी प्रांत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पीडब्ल्यूडी. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तिथं एक देखील पोस्टर लागत नाही, एक पण पोस्टर सार्वजनिक ठिकाणी एक पोस्टर लागत नाही, हायकोर्टाचे आदेश आहे. इथं अजित पवारचा वाढदिवस असला पोस्टर लावले तरी लावलेले पोस्टर लगेच जप्त करायचे आणि जमा करून टाकायचे. अजित पवार पासूनच सुरुवात करा, कुणाचे लाड ठेवू नका. आणि जिथं महत्वाचे आपले ऑथेंटिक बोर्ड आहे, कुणाला लावायचे त्यांना म्हणा तिथं लावा. आपलं शहर विद्रूप करू नका. मी किती जर चांगलं करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही साथ दिली नाही, मनाला वाटेल तिथं बोर्ड करत बसला तर शहर स्वच्छ राहणार नाही. नागपूरला पण हायकोर्टाने आदेश दिले, नागपूरला कुठेही बोर्ड लागत नाही, संभाजीनगरला कुठेही बोर्ड लागत नाही. आणि तुम्ही घाबरू नका ना, मी तुमची बदली होऊन देत नाही, तुम्ही चांगलं काम करा, मी आहे ना तुमच्या पाठीशी. कुणाचा राजकीय दबाव मी येऊन देणार नाही आणि मी पण तुमच्यावर आणणार नाही.
आता आज सकाळी दुपारी आलो इथं विमानतळावर काही जण भेटले. आपल्या इथं कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारचे लोक येतात. एका माझ्या आठ वर्षाच्या बच्चीवर, मुलीवर, ती पण युपीचीच, तिच्यावर तिकडच्याच मुलांनी, किती लोकांनी बलात्कार केला? मुलांनी एकाने बलात्कार केला. शेवटी बातमी बारामतीची बदनाम होणार. अहो असल्यांना सोडू नका. मी तर म्हटलं होतं काही काहींचा तर असं काही बंदोबस्त केला पाहिजे की परत काही त्याच्यामध्ये शिल्लकच राहिलं नाही पाहिजे. असलं करायची दानतच त्याची नाही राहिली पाहिजे. त्यांच्यावर आपण कारवाई त्या ठिकाणी करतोय, पण आपल्या मुलांना आपल्या मुलींना चांगली शिकवण द्या. कुठेही वेडेवाकडे प्रकार करू नका, कुठेही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. आणि मी सांगतोय आज स्वातंत्र्य दिनाला कुणाची दहशत मी खपवून घेणार नाही. कुणी जाऊन कुठंतरी लाईनी मारायला जाल, तुझी लाईनच काढतो आणि तुला तिथं टायर खाली घेतो. अजिबात कुणाला सोडणार नाही. मधी देखील एकदा काहीतरी कुणीतरी चुकीचं केलं, कायदा हातात घेऊ नका. संविधान आणि कायदा हा बाबासाहेबांनी आपल्याला समाजाच्या भल्याकरता दिलेला आहे. खूप अडचणी आल्या इथं नटराजला काढण्याकरता इतक्यांनी प्रयत्न केले, आता इतकं नियमानी केलं की कुणाचा बाप आला तरी काढू शकणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. करतोय ते चांगल्या करता करतोय ना बाबा. काही एवढं काम करताना कुठे चुकलं तर सांगा ना, चूक पण मान्य करायची तयारी आहे. पण वेगळ्या पद्धतीनं कुणी काही करण्याचा प्रयत्न केला, कुठेही काही तक्रारी करतात, कुठेही काही करतात. त्या चौकात पण एकाने सांगितलं, म्हणले चौक हा चुकीचा झालाय, काय भूलभुलैया आहे. आता काय भूलभुलैया दिसतोय का? कसा दिसतोय आता सांगा त्यांना. आता एक नंबर दिसतोय. कळ काढायला दम करणारे पेशन्स ठेवा. मलाही कळतंय की आपलं शहर एक महाराष्ट्रातलं अतिउत्तम शहर झालं पाहिजे, सगळ्यांनी वाहवा केली पाहिजे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आता बऱ्याचशा किती आपण वेगवेगळे स्टॉल ठेवतोय, दोनशे, सगळीकडे स्टॉल किती उभे केले, दीडशे स्टॉल उभे केलेले आहेत. तेही स्टॉल आपण देणार आहेत, एस टी स्टँडचे पण स्टॉल देणार आहेत. कुठेही विक्री करत बसू नका. कुणाला चहा, कॉफी किंवा काही बटाटेवडा, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी काय करायचं असेल ते स्टॉल घ्या. तुम्हाला ज्याच्यातनं दोन पैसे मिळतील. आता हा रस्ता रिमांड होमच्या मागचं आपलं वॉच टॉवर कसं झालेलं आहे. आणि मी अमोल तुला परवा सांगितलं, मला अजिबात कुठे गेला अमोल, अमोल, त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा. माझा पूल पडता कामा नये. आमच्यातले काही बारामतीकर काही ओवाळून टाकले त्यांना, त्याच्यामुळे कुठलेही नटबोल्ट काढतायत, काही चोराचोरी करतायत, तर परत ते चोरी करता येऊ नये म्हणून वेल्डिंग करा आणि त्या त्या भागात जरा कॅमेरे लावा. आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनोलला गोदड्या धुतात आणि तिथं वाळायला टाकतात. काय तुमचं घर बीर आहे का नाही? आम्ही बारामती चांगली करतो, तुमच्या गोदाड्या वाळायला चांगली करतोय, तुमची पांघरुणं वाळत घालायला चांगली करतोय. अरे मी किती केलं, तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही. आणि मला नाराज करू नका. मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे. तुम्ही जर